नागरिकांनो, कान देऊन ऐका. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर हे काही सरकारी किंवा कुणाचंही दानधर्म नाही. आपल्याच कराच्या पैशातून उभा केलेलं आपलंच आरोग्य मंदिर आहे. हे केंद्र काय फक्त गरिबांसाठी नाही. इथं कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. इथं कुणी येऊ नये आणि दुर्लक्षित योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता येतो, म्हणून सरकारी योजना ही गरिबांसाठी असते, हा गैरसमज समाजात पसरवला जातो आहे. इथल्या सुविधांचा लाभ घेताना कमीपणा नका बाळगू, हा आपला हक्क आहे. सुनील कदम यांनी आज इथं पाहणी करून ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध मोफत उपचारांपासून इतर सर्व आरोग्य सेवांची माहिती घेतली. ऋषिकेश नलावडे यांनीही या केंद्रातील सर्व सुविधा नागरिकांसाठी कशा खुल्या आहेत याची थेट आणि स्पष्ट माहिती दिली. हे केंद्र आपल्यालाच दिलेली सुविधा आहे, म्हणून निसंकोचपणे, निर्भयपणे याचा लाभ घेतला पाहिजे. कर आपण भरतो, सुविधा आपणच घ्यायच्या आणि आरोग्य हीच आपली सर्वात मोठी ताकद. I am citizen, तुमच्या हक्काचा सुविधा तुम्हालाच मिळाव्यात यासाठी लढणारा आवाज.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सुनील कदम, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना, पिंपरी चिंचवड शहर. आपण या ठिकाणी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर आपल्या लक्ष्मी चौकानंतर रामा ग्रुपला येताना हे नवीन झालेलं आहे. तरी आपण या ठिकाणी काय सुविधा मिळतात नागरिकांना हे आपण पाहू.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश मधुकर नलावडे. मी आता जाधववाडी MIDC या ठिकाणी पोस्टिंगवर आहे. सर आलते, त्यांना विचारायचं होतं की कशा प्रकारे इथं सुविधा दिल्या जातात. तर आपल्या इथं या तुम्ही. आपल्या इथं ज्येष्ठ नागरिकांपासून सगळ्या सुविधा देतो आपण, लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत. जेव्हा कुठलाही एक रुग्ण जेव्हा आपल्या ह्या नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर जेव्हा ह्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये जेव्हा येतो, तो पहिल्यांदा आपण केस पेपर काढतो. हे आपली केस पेपर रूम आहे, तिथे सगळे असतात, सर वगैरे असतात. 9 ते 12 मध्ये ते तिथं अवेलेबल असतात. तर तिथं रोज असतात, रोज. तर त्याच्यामुळं 9:30 वाजता दुपारची इथं सुविधा आहे. ज्येष्ठ नागरिकांपासून ते किशोरवयीन व मुलांपर्यंत, नवजात बाळापासून आपल्या इथं सगळी सुविधा.
केस पेपरला आपले 20 रुपये.
20 रुपये आहेत. जे पालिकेचे जे नियम आहेत सेम त्याला ह्याला ह्यामध्ये 20 रुपयाचं नाव.
फक्त नाव चेंज केलं आयुष्यमान.
हा, हे आपलं गव्हर्नमेंटनेच.
जरा रूम दाखवता का तुम्ही चेंज?
हा, या ना. हे आपले रूम आहे, चांगले व्यवस्थित आहे, चेअर आहेत, इथं रूम आहे, ते सगळे तिथं बसतात, तिथं केस पेपर काढलं जातं. असं नाही की बाबा टेबल खुर्च्या वगैरे नाही आहेत.
हा हा
व्यवस्थित आल्यावर चाकाच्या खुर्चीवर व्यवस्थित बसून वगैरे आपण त्यांना ट्रीटमेंट देतो.
हा
आणि ही आपली फार्मसी रूम आहे, अजून आपली चालू न झाली.
हा.
1-2 महिन्यामध्ये जसं आपल्या स्टाफचं रिक्वायरमेंट असेल तसं इथं सगळ्या सुख सुविधा ब्लड शुगर पासून सगळ्या आपल्या इथं भेटतील.
हा.
ओके, मग माझी फार्मसी रूम आहे.
मग ह्या आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्या लहान मुलांपासनं, छोट्या मुलांपासनं ते शेवटपर्यंत गोळ्या औषधं, खोकल्याचं औषध वगैरे मोफत आहे.
गोळ्या औषध, मोफत औषध. हा हा हा
ज्येष्ठ नागरिकांना 60च्या पुढे आधार कार्ड इथं दिलं की डॉक्टरांकडून फी करून माझ्या इकडे मी सगळं देतो. आणि बाहेरपेक्षा आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने एवढी चांगली सुखसुविधा दिली आहे ज्येष्ठ नागरिकांनी, तर तुमच्या मार्फत सगळ्यांना मी सांगतो की बाबा सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
हा त्याचा हा हा
पालिका तुम्हाला एवढं देते की तर इथपर्यंत या, आम्ही तुमच्यासाठी कार्यक्षम आहोत.
ठीक.
ओके, मी इथं बीपी वगैरे चेक करून आपले डॉक्टर रूम आहेत, डॉक्टर रूम मध्ये त्यांना पाठवून डॉक्टर तिथे चेक करतात. चेक केल्यानंतर मग माझ्याकडे येतात. मग मी त्यांना अनालिसिस करून कुठल्या कुठल्या गोळ्या दिल्या, मग डॉक्टर मला समजून सांगून मी आपल्या फार्मसीच्या गोळ्या मी देतो. आणि आपल्या इथं वेलनेस रूम पण आहेत. ह्या ठिकाणी आपण आशा वर्कर जे येऊन त्यांचं त्यांचं काम करू शकतात.
हा
आणि आपल्या इथं प्रत्येक महिन्याच्या पहिल्या मंगळवारी क्रिस्टल सिटी मधले सगळे रामा पॅराडाईज, ऐश्वर्यम, हमारा रिव्हर रेसिडेन्सी इथले सर्व इथं प्रत्येक महिन्याच्या पहिल्या मंगळवारी इथं आपलं इम्युनायझेशन असतं लहान मुलांचं सर्व.
म्हणजे आजूबाजूच्या परिसराच्या सगळ्या सोसायट्या. हा लसीकरण.
मग ऍट बर्थ पासून ते जे काही त्याचं इम्युनायझेशन शेड्यूल आहे प्रत्येक वेळेस इथं दिलं जातं.
हा
तर इथल्या नागरिकांना अशी विनंती आहे, ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना, की तुम्ही इथल्या सुखसुविधेचा लाभ घ्या. आपल्याला पालिकेने एवढं चांगलं दिलंय तर तुमच्या सरांच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचते ते एक छान बाब आहे.
आणि हे पण हे दाखवा, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, फिल्टर आहे, महिलांसाठी स्वतंत्र शौचालय आहे, पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय आहे.
डॉक्टर रूम आहे
आधुनिक पद्धतीने या ठिकाणी पालिकेने
आणि इमर्जन्सी मध्ये रुग्णांना बेड पण दिलाय आतमध्ये,
हा इमर्जन्सी समजा काय असेल तर ते बेड सुद्धा आहे. तो दाखवा जरा थोडं थोडं.
बेड पण दिलाय. कधी काय झालं, चक्कर आली वगैरे तर आपल्या इथं
हा बघा, या ठिकाणी आपल्या बेडची व्यवस्था आहे.
बेड पण आहे, सगळं आहे आपल्या इथं.
एकदम आधुनिक पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तरी आपल्या प्रभागातील किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरातील माता भगिनी, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांनी सर्वांनी अवश्य या दवाखान्याचा किंवा आयुष्यमान आरोग्य मंदिर या ठिकाणी नाव दिलेलं आहे.
येस येस.
मंदिराप्रमाणे मस्त बनवलेलं आहे, मंदिरासारखं सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहे.
हो,
आणि आपले पिंपरी चिंचवड ऋषिकेश नलावडे साहेबांचं नर्सिंग ऑफिसर आहे, यांनी सुद्धा भविष्यामध्ये प्रत्येक नागरिकाची सेवा करावी आणि माऊलींचा त्यांना आशीर्वाद.
ऋषिकेश ना. हा, आमचं नर्सिंग प्रोफेशन आहेच असं की आम्ही ज्येष्ठ नागरिक सगळ्यांची सेवा आम्ही करणार.
हा, डॉक्टरांना आपल्या भारतामध्ये देव समजलेला आहे, तरी आपण देवरूपी सर्वांची सेवा करू, हीच आमची शुभेच्छा आहे आणि धन्यवाद.
हा, नमस्ते. येस येस, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.